कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगाने कोपरगाव तालुक्यातील गोदेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वासुदेव देसले मार्गदर्शन करताना म्हणाले की 24 तास ऑन ड्युटी असणाऱ्या पोलिसांचे कामकाज कसे चालते याविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, तसेच विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम व अन्य कायद्याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महिलांवरील अत्याचार व स्त्रीभ्रूण हत्या याबाबत जनजागृती विषयक चर्चासत्र यावेळी घेण्यात आले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कोपरगाव तालुक्यातील भोजड येथील सौ सुशीला माई शंकरराव काळे माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक वासुदेव देसले यांनी विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि स्वरक्षणाविषयी माहिती दिली. तसेच रायझिंग डे विषयी माहिती देताना पोलीस निरीक्षक देसले म्हणाले की विद्यार्थ्यांनी वाईट प्रवृत्तीपासून दूर राहावे, तसेच मुलींनी आपले स्वतःचे संरक्षण स्वतः कसे करावे याबाबत विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. तसेच त्यांना देखील पोलीस विभागाच्या कामकाजासंबंधी तसेच गुन्ह्यांबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. या प्रसंगी दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक शिक्षिका, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या महिला police constable Anjana Bhangare, police constable Kisan Sanap, police constable Raghav Kotkar आदी यावेळी उपस्थित होते. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.